चल बाई, चादर बिदर झाली व्यवस्थित सगळी मस्त. काय हॉटेल सारखी रूम दिसून राहिली. ते मी ना तर पाहून दंग होईल, म्हणे बापरे एवढंही पॉश घर असते का, की मी अजून मुंबईत काय पाहिली. मुंबईतच तर पहिल्यांदा येऊन राहिली, ती पण माझ्या आधाराने. <laughs> नाही त्या गावंडळला कुठंच मुंबई पाहायला भेटली असती, स्वप्नात बघ बना. जाऊ दे बाई, कायच करावं लागते मला. माझं घर व्यवस्थित दिसलं पाहिजे. आल्या आल्या असं मीनाला तसं वाटलं पाहिजे की बापरे कुठं चालू. तशी ती आल्या आल्या घाबरलेलीच आहे ना, कारण मुंबईत येणार आहे ना ती पहिल्यांदा. तिने कशालाच पाहिलं. <laughs> अरे माझ्या झाडांना पाणी राहिलं घालायचं. अरे ती कुठं आहे माझी? हा योगा मॅट. मग मी योगा करते रोज, जिमला जाते. मी खूप बिझी आहे आता. त्यांच्यासमोर मी दोन तीन दिवस डेली योगा करायला जाणार. <laughs> जिम जिम दाखवणार कडे आमच्या सोसायटीतलं आणि सांगणार इथे मी रोज येत असते. हो. <laughs> ही अशी येऊन राहिली ना, नाही तर सतुबाईले आणि मीनाले तर असं गंडवलं असतं, मी काही सांगितलं असतं. <laughs> त्यांना पागलांना कुठं समजलं असतं, खेड्यातल्या येडपट गवार त्यांना काय समजलं असतं. मी अशी आहे ना, ही जास्त तेल टाकी आहे, हिला तर सगळंच माहिती आहे म्हणा इकडलं. तिचं पण सोसायटी खूप मोठी आहे ना, तिचा फ्लॅट पण खूप मोठा आहे. आता थोडंसं कुठं तरी माझ्या आनंदात थोडंसं विरजन लागणार आहे, नाही तर मीनाला आणि सतुबाईला आता एवढं गंडवलं असतं, मी पागलच केलं असतं. <laughs> चक्क मूर्ख बनवलं असतं त्या दोघींना, त्यांना कायच कळतं. पण ही अशी आहे ना. हा, आणि मला यांना लवकरच पाठवावं लागेल, कारण मला पण जायचं आहे ना उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये. मग माझी ताई पण आली, मला पण जायचं. माझ्या पप्पांचा फोन आला होता. यांना मी दोन तीन दिवसातच काढते, दोन दिवसातच यांची रवानगी करते की माझ्या पप्पांचा फोन आला, मला जायचंय मला जायचंय मला जायचंय, असं दोन तीन वेळा असं तुझ्या समोर आणि मीनाच्या समोर म्हटलं की झालं, त्याच म्हणतात मनानं आम्ही जातोय, तुझा नाव नाही मी आम्ही आशाच्या घरी जातो, येडपट. <laughs> आणि आमच्या सोसायटीतल्या बायकांची ओळख करून देते मी त्यांना, दोन तीन आगाऊ आगाऊ बायकांचीच देते जराशी. <laughs> म्हणजे त्यांना असं वाटलं पाहिजे ना, बापरे मंदाची सोसायटी किती हायफाय आहे, किती स्टँडर्ड बायका आहे, किटी पार्टी कोणाच्या तरी घरी असली पाहिजे. मी म्हणते प्लीज मला बोलवा, माझ्या घरच्या या गावंडळ बाहेर नाही बोलवा. किती इम्प्रेशन पडेल माझं, कोणाच्याच घरी नाही वाटते. आणि ह्या डुकऱ्या बोलवती नाहीत ना मला हलकटल्या. मला तर सोट राहिलं काय काय दाखवून काय काय नाही, कसं कसं करू. पण हे बघ, अय बाई बापरे लक्षच नाही, ड्रेसिंग टेबलवरचं सामान उचलून ठेवावं लागेल ना मला. माझ्या एवढ्या महागा महागाच्या क्रीमा कधी बघितलं का ते मीनानी? ती मीना तर नाही हात लावणार, पण ती पिंकी जरूर हात लावणार. बॅड मॅनर्स, दुसऱ्यांच्या वस्तू वापरून त्या पिंकीला खूप येते अडाणी. काय तू हे लावू काय, आपल्याला त्यांच्यासमोर म्हणाच लागते मग लाव म्हणून. येत नाही ना येत नाही, सगळं सामान खराब करून टाकते माझं. सगळं मला अंदर टाकून द्यावं लागेल. अजिबात नाही देत मी कोणाला. एक कंगवा आणि आरसा ते पोर्चमध्ये आहे, ज्या वर्कशॉपमध्ये लावलेला आहेच, त्याच्यातच आपस विनिगिनी घालतील. इथं कशाला माझ्या बेडरूममध्ये, मला नाही आवडत कोणाचं डिस्टर्बन्स. आणि तसे माझ्या वस्तूंना हात लावलेलं मला अजिबात आवडत नाही बरं, मला इंटरफेअर केलेलं आवडतच नाही अजिबात. चल ना बाई मंदा, कुठे बसली? हे हे आवर पटपटन, घर आवर पटकन, थोडंसं काहीतरी व्यवस्थित दिसलं पाहिजे ना तुझं. नाही तर ते सतुबाई तर म्हणली इथं धुळला आहे का मा, दाखव मी झाडून काढतो. तिला सांगावं लागेल माझ्याकडे मेड येते कामाला, मला काहीच करावं लागत नाही आणि मी सगळं स्वच्छ ठेवते. चल चल लाग कामाला. त्याच्यासमोर फ्लॅश जर मारायची असेल तर पहिले दोन आता काम करावं लागणार आहे मला.
सगळं झटक झटक आता रूम तर माझी व्यवस्थित लागलेली आहे. अरे पाण्याच्या बॉटल इथेच आहेत का? तिकडे घेऊन जाते. चला चला लवकर आवरते बाई, नाही तर ते आले की अजून माझं डोकं खातीत. मला तर थोडा आनंद, थोडं दुःख, थोडं टेन्शन सगळं एकत्र झालेलं आहे माझ्या डोक्यामध्ये. खिचडी चालू आहे, समजून नाही राहिलं मला काय करू काय नाही. इकडची खिडकी लावून घेते बाई, खूप धूळ येते. किती वेळा स्वच्छ करू मी? त्यांच्यासमोर माझं घर स्वच्छ दिसलं पाहिजे ना. माझी तर खूपच धांदडच उडून राहिली बाई. जाऊ दे ना उगाच, त्यांचंच घर कुठं काय जातं सतुबाईच्या घरात. इकडून गेलं आणि तिकडून नाही का, एकच खोली. ते मीनाचंच काय होतं आजपर्यंत माहित नाही का? आम्ही पैसे दिले म्हणून झालं तरी त्याचं घर, नाही तर कुठंच ते मीनाचं घर होत होतं. मोठी आता आमच्याकडे फ्रीज आणि आमच्याकडे सफाई करते. माझ्याच नवऱ्याने दिलं सगळं, नाही तर बघितला तरी होता का म्हणा सोफा बाप जन्मात. फ्रीज मोठा भावाने दिला. तिच्या वहिनीची भेट घ्यायला लागत होती मी, त्या सुषमाची. तिची भावजाई जराशी आहेच हुशार, तिची भेटच नाही झाली इकडे मला. फ्रीज दिला भावाने, भावजाईच्या जीवावर तर आलीच असेल काही ना काही. मीनाच्या भावजाईची भेट घ्यावंच लागेल मला. मीना खूपच सांगते माझ्या भावाने मोबाईल दिला राखीला अन वास्तूला फ्रीज दिला. खरंच तिचा भाऊ एवढा देत असेल का? हेच इकडचे पैसे चट्टे तिकडे भावाला देते आणि भावाच्या नावानं वस्तू आणते. माझ्या भावाने दिलं, माझ्या भावाने दिलं करून ते सांगताच येत नाही. मीना खूप चापलूस आहे, दिसते फक्त ते गरीब, खाली मुंडी पाता ढुंडी, ते गरीब नाही आहे ते. मी तर म्हणते काय समजते त्या मुरली भाऊले, चाटत असेल त्याच्या जोडचे पैसे आणि तिकडे भावाला नेऊन देत असेल आणि भाऊ मग वरून घे बाई फ्रीज, घे बाई मोबाईल असं करत असेल. काय सांगता येते? जाऊ दे बाई, मी कोणत्या विचारात गुंतून राहिली. मला काय करायला लागते इकडे, माझं घर स्वच्छ करायला लागते, माझं इम्प्रेशन पडलं पाहिजे त्यांच्यावर. चल बाई पटकन मी झाडांना पाणी टाकते आणि लवकर लवकर आवरते. माझं तिकडचं किचनचे थोडंसं आवरावं लागते, मला पार्लरमध्ये जायचं आहे, मला किती सारे कामं आहेत बापरे. अहो बरं मी काय म्हटलं?
हा बोल, झालं का तुमचं? चला.
नाही ना, मी म्हटलं मी म्हटलं थोडंसं चिवडा आणि अं, थोडेसे शेव ते विकतच आणलाय मी. ते वरचा डब्बा आहे की नाही आपला साखर चहाच्या डब्याच्या बाजूला ते भरण्या नाहीत का, त्यात भरून ठेवला. सकाळी नाश्त्याला वगैरे खाऊन घे जा. तुम्हाला तर म्हटलं ये जा ना एक दोन दिवसासाठी तिथं.
नाही आशा, काही एवढं चांगलं नाही वाटत. एका दिवसासाठी येईन मी फक्त जेव्यापुरता, त्यानं म्हटलं म्हणून. हा मग मा- माझं कशाला मी ऑफिस सोडू, काही नाही कारण आणि तिथं येऊन राहू चांगलं नाही वाटत ना. हा मग तू जा, एन्जॉय करा मस्त. हा हा. श्रावणी चल ना बेटा, चल ना, मग मी तुम्हाला सोडून देतो, मग मला परत घरी येणं वापस.
हो पप्पा, दहा मिनिटं. काय करून राहिली ग तू? आणखी दहा मिनिटं कसले लागतात तुला? अगं पॅकिंग चालू आहे ना ग माझं, लास्ट मिनिट वाला.
हे कोणतं पॅकिंग असते लास्ट मिनिट वाला? आणि मग काल बॅग भरली ते काय होतं बाई?
पप्पा ते मी फक्त कपडे भरले होते. आता माझे टॉईज, माझा सन ग्लासेस, माझं ब्रासलेट ते सगळं शेवटी भरणार होती ना मी, तर तेच ठेवून राहिली. काय कोणतं घालू कोणतं ठेवू काही समजून नाही राहिलं. सगळं बॅग मध्येच नेते, तिथेच घालेल. <laughs> काही खरं नाही, एकच बॅगेतले तितकेच कपडे काढून राहिले, तिकडेच बॅगमध्ये ठेवते. हे नेऊ का, हा ड्रेस घेऊ का, तो ड्रेस घेऊ का, अर्धे ते घरीच ठेवते. पहा ना तुम्ही. बरं तुम्ही म्हटलं मेसला अं, घरी डब्बा आणणार आहे का तिथे जाऊन जेवणार आहे का कंपनीत जेवता?
मी पाहतो माझं माझं कसं टेन्शन घेऊन राहिले तुम्ही. तुम्ही रिलॅक्स जा, एन्जॉय करा मस्त. हा आणि म्हटलं हे बघ आशा, चुप राहायचं. काय सांगितलं मी? चुप राहायचं.
नाही मी काय काय म्हणणार आहे? चुप काय मी काय तोंडाला कुलूप लावून ठेवू का?
अगं असंच काय तुझं का? मी तसं नाही म्हणत तुला, फक्त मग असं नाही केलं आणि हे नाही केलं आणि असंच म्हटलं. काहीच गरज नाही तुला, जे करायचं ते आपल्या घरी आल्यानंतर करशील त्यांच्यासाठी सर्व. हा, तिथे त्या ताईनं काय केलं आणि काय नाही केलं ते बसायचं नाही आपल्याला हे करत. हा, जे तुला हौस असेल, तुझ्या वडिलांना काय करायचं आहे, कुठं न्यायचं आहे, ते इथे आल्यावर करतो. काय म्हटलं मी? फालतू विनाकारण वाद नको.
नाही नाही मी कशाला नांदी लागू, हं, मला काय करावं लागते. अं, ते कृष्णा म्हणे ये इकडे, तुझे मग राहण होते ये म्हणून त्यांना लावला, मग मी चालली नाही तर मी जाते नव्हती त्याच्या घरी. ना मंदाचा कुठे फोन तरी आला का मला? त्या तो म्हणे बोल मंदासोबत, म्हणून आमच्या वहिनी बाई बोलल्या येता का मग या ना, म्हटलं बरं येते. तिच्याच तर तेच तर जीवार आली मी येते म्हटलं तर.
काय अं, जाय आता कृष्णानं एवढा नादा लावला तर जा, फक्त कसं चुप राहायचं. हा बरं, इकडे कधी येणार आहे तुम्ही, कसं काय आहे मला आदल्या दिवशी सांगशील. मग काय सामान आणायचं होतं, लिस्ट कुठे ठेवली?
कम्प्युटरच्या टेबलवरती लिस्ट ठेवलेली आहे. हा दोन लिस्ट आहेत, एक तुम्ही आजही आणून ठेवलं चालते सामान असं आहे, आणि एक फक्त आम्ही येऊ ते आदल्या दिवशी, म्हणजे दूध दही हा, पनीर असं ते आम्ही मी फोन करेन ना, आम्ही उद्या येतो तर तुम्ही आदल्या दिवशी घेऊन ये जा. कसं आल्यानंतरही आणलं जाते, पण आल्यानंतर मग धावपळ अन काय आणतं राहू दे जाऊ दे घ्या भागून असं होते ना मग ते, पण असलेलं घरात की मग बरं राहते म्हणून. आणि काही फरसाण वगैरे लिहिलेलं आहे मी त्याच्यावर, हा काही स्नॅक्सचे पदार्थ घेऊन ये जा, ते मग आम्ही आदल्या दिवशी आणलं चालते, नाही तर मग आता आणजा, तुमचंही खायला भेटते मग तुम्हाला.
बरं मग मी पाहतो तू लिहिलं ना चिठ्ठीवर काय काय आणायचं आहे ते. पण चल बरं श्रावणी बेटा, जे राहिलं ते राहू दे, मी मागून घेऊन येईन, मी येणारच आहे नाही तरी. चला चला बरं लवकर, माझं वापस येणं झालं पाहिजे बेटा.
हो पप्पा दोन मिनिटं. मम्मी माझा को- कोंब कुठं गेला तो लकीवाला?
लकीवाली कोण बसतात का? मी तुला कसं आयुष्यभर कोणत्या कंगानं भांग केला मला समजत नाही. जो कंगवा हातात आला त्यानं मी भांग केला.
<laughs> अहो लकीवाला म्हणजे लकी न दिलता दिले मागच्या उन्हाळ्यात, तो तितकुसा कंगवा आहे तो टीचभर <laughs> तो लकीवाला आहे, लकी न दिला म्हणून. <laughs> गावावरून आली तर लकी न दिलता तिले कंगवा.
<laughs> मला वाटलं लकी म्हणजे तेच लकी का लकी आपल्या लकी न दिलता असं. <laughs> अरे हे शेगावले चालले होते, आलता मला आईचा फोन आलता तर सांगे उद्या जातात मला वाटते का परवा जातात काय माहित, पण आता शिला आहे तर जातो म्हणे आम्ही शेगावले. म्हटलं जा म्हटलं, पाहिजे म्हटलं बाबा इथं खुशीच्या इकडे जसं, तर हो म्हणे.
हो का? <laughs> अरे वा फार चांगलं <laughs> दर्शन होते. हो फार चांगलं, खुशीचे दर्शन होते ना मग. शिलाताईला जायला भेटते मग, फार चांगलं. हो का? लकी गेला नाही म्हणे का मामाच्या घरी रंजना?
काय म्हणे, नाही मस्त गेले म्हणूनच म्हणे, नाही आम्ही सगळे जण चाललो, लकीली सुट्टी आहे तसं तसं म्हणे, गेलं नसेल मग ते. शिला आहे तर मग थांबली अशी.
हा तिचा फोन आला म्हटलं म्हटलं बाय तेल जाऊ दे न मग जाय तू, तर हो म्हणे.
हा शिलाच्याच घरचं काय खरं आहे हो, फोन आला की चालली जाते ते. हा. बरं श्रावणी, एका सेकंदात तू इथं हजर हो. चल अशा बॅगा काढ्या, चल कुलप लावती, लाव लॉक करत चल.
श्रावणी चल ना बेटा, पप्पांना तिकडून वापस पण यायचंय. काय चुकलं नाही ग, मग काय उशीर करून राहिली?
आली ना, बघ कशी दिसते मी.
तू मेकअप केलो का? कुठे केलं? काही दिसून नाही राहिलं. अशा तुला दिसून राहिलं? मग चष्म्याचा नंबर वाढ लागले. तू जशी आहेस तशीच दिसून राहिली बाई श्रावणी मला.
ओ हो पप्पा, तुम्हाला काय कळते? मेकअप नो मेकअप वाला लुक आहे हा. म्हणजे मेकअप तर करायचं पण मेकअप दिसलं पण नाही पाहिजे, असा असतो नो नो मेकअप वाला लुक. कशी दिसते मी?
<laughs> चला समजलं कसं असते नो मेकअप. हा तुम्हाला बायको भेटली, चल म्हटलं की उठली की निघाली जशी आहे तशी. पा पोरगी नो मेकअप वाला लुक करते. हा <laughs> मी तर काहीच नाही केला नो मेकअप, मेकअपच कायले करतात मग. चला <laughs> चालो बाई चाल. काय बाई दोन दिवस झाले नाही करू ना, पायाले पाय नाही असा इथं साफ करू दे तिथं साफ करू दे. आता आता फक्त बेसिंग आणि बाथरूम राहिलं घासायचं, तेवढं घासून घेतो. नाही येते ना माया सगळ्या म्हणजे असाच होता वापर आणि तसाच होता वापर आणि गिदाडीच आहे आणि असंच आहे आणि तसंच आहे. सगळं झालं बाई झटक झटक, पडदे गिडदे धुतले, सोप्याच्या कवरा गिवरा धुतल्या टाकल्या, सगळं झालं आता. हम्म ते अशी येणार आहे ना त्यात हो बस काय करायला इथं, ते तुला ठाकते जास्तीची. ते सतुबाई बरी आहे बाई, जास्त वय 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 करत नाही, ते बडबडी करत नाही, फुकटची सल्ले देत नाही. अशी रे भलीच तोंडसाठी सवय आहे. कायलाच येऊन राहिली काय सांगा, नाहीतर हे लोक चाललेच ना त्याच्या घरी. मी काय दोन दिवसात रवानी करतो, उद्याच पाहुणचार करतो आणि जाय तिकडे. बुड्याला तशी याचं वातावरण सहनच होणार नाही, लय दमट वातावरण आहे मुंबईतलं, बुड्याला सहनच होणार नाही. तसंही बुडा प्रवासातून आला की थकीलच. मी म्हणून तिला वातावरण सहन नाही झालं, वातावरण सहन नाही झालं, पुण्याला जा तुम्ही, पुण्याला शांत वातावरण आहे, थंड आहे थंड आहे, दिन धाडून घेऊन जाय म्हणा माघारी. कुठे माघारी लचाण लावून घेऊ पाच सहा दिवस आणि आठ दिवस. या माणसाला काय आहे आठ दिवस ठेवतो म्हणते होती नाही एवढी जत्रा आठ दिवस कोणा थापा माहिती त्याचे मम्मी. या माणसाला काय आहे अति जाऊन तत्ती जाऊन ढमकं करून टमकं करून सबन खर्च येईलच कर लागेल. हम्म त्या काय आले टप्पू हाणाले, या हॉटेलात नेऊन त्या हॉटेलात नेऊन चालले मोठे. वहिनीले पाहिलं नाही, दादानं पाहिलं नाही, मा बाबानं कायले पाहिलं नाही पाहिलं, मग आम्ही हिंडतो त्याच्या मागं, आम्हाला काय करावं लागतं, नाही पाहिलं त्याच्या नशिबानं. प्रत्येक जण आपापल्या नशिबानं राहत असते तिकडे. आता आमचा नवरा कमावता आहे, पैशावाला आहे, आम्ही मुंबईत राहतो म्हणून आम्ही मजा करतो. मग त्या गावाकडल्या लोकांनी मजाच करावं का? मग त्याच्यात तर आमच्यात फरकच काय राहिला? काही काम नव्हतं, एका दिवसासाठी आले असते झालं असतं. त्या आशीच्या घरी आणायला लागत होतं, एक दिवस उभ्या उभ्या आपल्या घरी आणायला लागत होतं, त्याच दिवशी जेवण आणि त्याच दिवशी रवानगी. नाही पहिले माझ्या घरी माय बाबा राहायची, मोठा फ्लॅट घेतला तेव्हापासून बाबानं पाहिलाच नाही, दादा आलाच नाही, आणून ठेवणं म्हणा तीस. भला जागो माणूस आहे बाई हा, खरं ना लोयच पिसा आहे घरातल्या लोकांचं, लोयच पिसा आहे बाई. भावाचं आणि बापाचं आणि बहिणीचं नाव घेतलं की जसं यायला सुचतच नाही काही, लोयच तिकडे गुतेला आहे निरा. नाही तर असं डोकं दुखत राहिलं ना, कधीच जाते नाही चार पाच दिवस आणि कधीच नाही काय माहिती बाई.
ए मम्मी ग, हे इथे का मांडलं ग तू हे भांडे?
अ पोरी वाळू देते ती डबे घासले मी, ते वाळू देते. काय बाई डबे लावा लागतील मला परत आणून. बाई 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 देव राहिली ना घाशाची माय, तिथं मी नाही तर भल्ला सत्तर आहे बाई बाई. आणि देव खराब आहेत का सतुबाई तर त्याच्यापेक्षा आली तर देवावर जाऊन बसते का काय सांगा, देवघर कसं आहे देवघर कसं आहे करून देवी राहिले माय घासायचे. चल बाई देव घासू का पहिले, आता तसं जीवार आलं माय बाई. एक तास मी पार्लरची अपॉइंटमेंट घेतली होती, त्या पार्लरवाले तोंड मारून ठेवलं की मी येते आता, सांग कधी जाऊ मी त्याच्या घरी. ए राणी देव घासते का ग?
अगं मम्मी माझं एक्स्ट्रा होमवर्क चालू आहे, मी नाही करत. आणि देव मी नाही घासणार, मी फक्त देवपूजा करणार. माझे हात खराब होतात त्या पावडरनी, तुला माहिती आहे ना ग, मला सहन नाही होत म्हणून ती.
हा माझ्या हात तर गोटीचेच आहेत, राहू दे अजून हात सोडून घेशील तर बसशील तर बाप मलाच कल्ला करेन. मी चालली पार्लर मध्ये, पार्लर काकू म्हटलं होतं मी येणार म्हणून त्या ताईला, हा दार लोटून घे, जे आहे तसंच पडू दे, कर तू जसं काही. एवढं मोठा लेंडार घेऊन राहिला तर बाप तुला काही पाहिजे नाही का?
मम्मी तू असं का म्हणता का लेंडार घेऊन येऊन राहिले आणि गावाकडले अडाणी? आपलेच लोक आहेत ना ते. आप्पाजी आहेत, मोठी मम्मी आहे, मोठे पप्पा आहे, आत्या आहे, अं, सगळेजण आपलेच आहेत ना ते. मग काय अं, त्यांना असं का म्हणते तू लेंढार आहेत आणि हलकट आहेत असं असं नको बोलत जाऊ, मला आवडत नाही, तुला माहिती आहे ना. येऊ दे ना, येत आहेत तर ते का पाहुणे आहेत का? आपलेच लोक आहेत. असू दे ना, घर जसं आहे तसं आहे. कुठले पाहुणे थोडी येऊन राहिले की तू एवढी साफसफाई काढली. आपलेच आबाजी आहेत, आपलीच मोठी आई आहे, आपलेच मोठे पप्पा आहे, आपलेच आत्या आहेत, का दुसरं थोडी कोणी आहे?
हम्म आपले बाई ते सांगेलच फक्त आपले आहेत. राणी सांभाळून राहा. तुझ्या बापांच्या डोक- तोंडावर जशी डोळ्यावर जशी पट्टी आहे तू नको बांधू. काही आपले नाही. आल्या आल्या त्या फक्त पाहतीलच टुकू टुकू, काय कसं आहे कसा वापर आहे. दुसऱ्या कशाला येऊन राहिले ते इथे तर पाहायलाच. आणि बघ त्यांच्यासमोर अगदी पद्धतशीर राहायचं, अजिबात ती येडपट सारखं करायचं नाही. तुला खूप हौस आहे ती मोठे बाबा आणि मोठी आई मोठी बाबा करशील अडाण्यासारखी स्टँडर्डच राहायचं. आणि ते पिंकी गिंकीला तुझे महागाचे टॉयज दाखवू नको, नाही तर तोडून टाकेल ती. आणि ते श्रावणीकडनं तू मागे डॉल आणली, सांगू नको श्रावणीच्या घरून आणली म्हणून. काय म्हटलं मी? विषयच नाही काढायचा, चुप राहायचं, नाही तर त्यांना असं वाटेल की सगळे खेळणे श्रावणीचेच आहेत का?
काय ग मम्मी, तू पण छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेते. <laughs> अगं ते का दुसरे थोडी कोणी आहे, श्रावणी दीदी पण माझीच दीदी आहे, तिचे टॉयज मला ते देत नाही का खेळायला? आणि पिंकी दीदी तर देतेच ना, मग माझे टॉयज पण ते खेळतील इथं आले तर मग काय होऊन राहिलं? तू उगाच टेन्शन घेते, जा तुझं काम कर तू, आणि एवढं टेन्शन नको घेऊ. आपलेच लोक येत आहेत की पाहुणे नाही येत आहे कुठले की खूप बापरे काही वेगळेच येऊन राहिले, एवढं कशाला टेन्शन घ्यायचं, रिलॅक्स राहा जा. आणि पार्लर मध्ये कशाला चालली ग मम्मी?
हम्म, हे भूतासारखं तोंड सरळ करून आणतो ना. हम्म, ते ते आशा ते आशा त्या येऊन राहिली त्या येऊन राहिल्या, काय समजतील त्या? माझी प्लकिंग वाढली हे ते मी सगळं करून येते, फेशियल करून येते जरा, मग दिसलं पाहिजे माझ्या चेहऱ्याचा ग्लो, माझ्या घराचा ग्लो दिसला पाहिजे. हे बघ आता मी घर अगदी व्यवस्थित लावलं, असंच राहू द्यायचं, अजिबात इकडचं तिकडे करायचं नाही.
अगं मम्मी ते सोफ्यावर बसू का नाही? मला तू कालपासून सोफ्यावर पण नाही बसू देऊन राहिली, सोफा खराब होते. अगं तू बसायसाठीच आहे ना, तो खराबच होईल ना.
हेडगाव नको जास्तीची. काय सांगितलं मी? बस आता येतातच ते एक दोन घंट्यात, मी तोपर्यंत पार्लरमध्ये जाऊन येते. तिकडून येऊन मला ते देव घासणं, अजून ते आले की मग त्याच्या पुढे <laughs> या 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 करत बसा लागेल. माझा तर खूपच जीवार आला, पण आता काय करणार आहे, येऊन राहिले. <laughs> म्हणजे जीवार आलं म्हणजे जीवार नाही आलं घरानी, <laughs> आपलेच लोक आहेत ते. <laughs> अं, पण कसं आता आपल्याकडे कोणी आलं तर त्यांची सोय पण झाली पाहिजे ना, हो की नाही? आपण आता एवढं लांबून त्यांना आणून राहिलो तर इथे आल्यावर त्यांना अं, छान वाटायला नको का, हो की नाही? नाही तर हे तर भादऱ्या तोंडाचे ते आल्या आल्या म्हणे मम्मीला टेन्शन आलं होतं तुम्ही आले म्हणून, मम्मीने साफसफाई केली, हे तर मूर्खच आहे. <laughs> आणि राणी असं सांगायचं नाही हा, आम्ही आता साफसफाई केली म्हणून मम्मीने, असं सांगायचंच नाही. असंच असते म्हणा आमचं घर स्वच्छ, असंच असते म्हणा नीटनेटकं ठेवलेलं. हा नाही तर म्हणशील तुम्ही येणार होते म्हणून मम्मीने दोन दिवस झाले साफसफाई केली, हा असं नाही म्हणायचं. त्यांना असं सांगायचं का आमचं घर नेहमीच असंच असते.
ओके.
हा मी पार्लरला जाऊन येते. हा
अगं मम्मी ते काही आणायचं होतं ना सामान?
हम्म, जाऊ दे, काही नाही आणा लागत, फक्त आलं की खातच बसतील. जे नाही आहे घरी ते नाही आहे, नाही आहे म्हटलं की राहते चुपचाप. त्याच्या गावात का सगळं हजरच असते का? नाही तर डब्बे भरलेले दिसले चिवड्याचे, बिस्किटांचे, फरसांचे की बसतील खात. कशाला आणून ठेवू, आणच नाही मी घरात काही. नाही संपलं म्हणे. हम्म, वेळेवर काय काय आणणार आहे कृष्णा आता पाहते मी.
काय आणून ठेवा लागते, भाजी भाकर करायची आणि खा म्हणा. काय ते नाही तर त्यांना कुठे गावात का कुठं पंचपक्वान्न भेटतात काय? हं, भाजी आणि पोळी बस, दुसरं काहीच नाही.
अगं मम्मी, ते ते खाऊ संपले ना घरचे सगळे. तू म्हणत होती ना फरसाण आणायचं, बिस्किट संपले, कुकीज संपलं, तर ते सगळं आणायचं होतं ना गं.
<laughs> राणी, नाही बेटा, आहे ना थोडं थोडं, तेवढ्यात भागते ना.
अगं मम्मी, सर्व संपलंय, थोडं थोडं नाही. सकाळी दोनच कुकीज होते, ते मी खाल्ल्या. कुकीज नाही आहेत काही घरी. आणि मग श्रावणी दीदी आणि पिंकी दीदी आणि पप्पांनी म्हटलं होतं ना की सगळं काही घरी आणून ठेव म्हणून, आईस्क्रीमचं पॅक वगैरे. आणि अगं ते आपाजींची ते अं, आबाजींसाठी ती काठी सांगितली होती ना गं पप्पांनी तुला आणायला, विसरली का तू? पप्पांनी म्हटलं होतं ना आपाजींना आपण काठी घेऊन देऊया छानवाली, मग तू तर म्हणत होती की मी आणते म्हणून.
हम्म, या पोट्टीला ना सगळं भाद्र्या तोंडाचे जे- सगळं हे करावं लागते. आता दिलंच तर मी काही लावून की लक्षच नाही माझं आणि सांग बाई मी आणलंच नाही. हा, तर हे तर चबरल्या तोंडाची सांगेनच. काय करू आता, कशाला आणा लागते का? स्वस्त होती का ती काठी? आहे ना बुड्याजवळ काठी, काय द्या लागते अजून? काय काय दोन चार काठ्या काठ्या घेऊनच हिंडते का तो? एक काठी असली हातात की झालं. तिच्या बाबाला तर लयच आहे मोठेपणा, माझ्या बाबांना मी नवीन काठी घेऊन देतो. कशाला काय सांगा, पैशाचा उत्मात करणं, दुसरं तर काही नाही.
विसरली होती ना मम्मी तू? बघ मी तुला आठवण दिली की नाही.
अम, अ, ते- ती ती काठी ना राणी, नाही माझी विसरली नाही, माझं लक्ष आहे. ती मी ऑनलाईन बघितली होती, मी ऑनलाईनच बाय करणार आहे. लवकर डिलिव्हरी होती ऑनलाईनची. दुकानात काही एवढे चांगले नाहीत, बघितलं मी दुकानात जाऊन बघितल्या तर एवढे काही चांगल्या नव्हत्या, हलक्या क्वालिटीच्या होत्या त्या, म्हणून मी ऑनलाईन बघितली. तर ऑनलाईन बाय करते ना मग मी, हा लगेच येते. तू नको टेन्शन घेऊ, जा तू तुझ्या रूम रूम स्वच्छ कर तुझे, जा बुक्स वगैरे लाव. नाही बघ तुझे महागा महागाचे ब्रेसलेट, घड्याळ न ते तुझं सगळं ज्वेलरी ती आतमध्ये ठेवून दे, उगाच मग तोडताड करतील ते.
कशी ग मम्मी?
<laughs> अगं तसं नाही ग, असं म्हणते मी की मग तुटलं होतं विनाकारण, आणि कशाला ठेवून द्या ते आतमध्ये, पसारा नको ना आपाजींना, अं, पसारा आवडत नाही तुला माहिती आहे ना, हं, तर स्वच्छ ठेवायचं घर असं म्हणते मी. बरं तू जा बरं आता, मी मला पार्लरमध्ये जाऊन येते आणि बघते मी काय आणायचं ते. हा तू टेन्शन नको घेऊ, सगळं आहे आपल्याकडे, कशाचीच कमी नाहीये, सगळं भरलं मी घरात, पूर्ण किराणा भरला, तू नको टेन्शन घेऊ, जा तू.
Okay mummy.
हे ना राणी ना खरं ना आता तिच्या बाबाला म्हणेनच मी, म्हणेन आहे घरी आहे घरी, काय सगळं द्यास लागते काय त्याला काय अकलाय काय, रोज का ते कुकीज खातात काय? चालले मोठे पार्लेचे बिस्किट खाणारे कुकीज खातात आता इथे येऊन माझ्या घरी.